वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथी साठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन थर्टी नाइन आज आपला सरावाचा दिवस आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल वॉट डू यू लाइक टू डू आय लाइक टू ख आय लाईक टू प्ले क्रिकेट आय लाईक टू स्लीप रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आज तुम्ही एकमेकाला प्रश्न विचारायचे आणि उत्तर द्यायची प्रश्न एकच आहे वॉट डू यू लाईक टू डू तुला काय करायला आवडतं उत्तर खूप वेगवेगळी असू शकतील आधी प्रश्न विचारायचा सराव करूया माझ्या मागे सगळे एकत्र म्हणा वॉट डू यू लाइक like टू डू आता घंटा वाजली की टीचर दोन मुलींना किंवा मुलांना उभं करतील एकाने हाच प्रश्न विचारायचा आणि दुसऱ्याने उत्तर द्यायचं दोघंजण तयार एकाने इंग्रजीत विचारायचं तुला काय करायला आवडतं दुसऱ्यांनी आपल्याला करायला आवडणाऱ्या तीन गोष्टी इंग्रजीत सांगायच्या आय लाईक like टू डान्स आय लाईक like टू रीड असं काहीही उत्तर द्यायचं सुरू करा आता दुसरी दोन मुलं तयार एकाने विचारायचं What do you like to do? दुसऱ्यांनी जे काही करायला आवडतं ते इंग्रजीत सांगायचं चा। कमीत कमी तीन वाक्यात उत्तर द्यायचं आहे हां दुसरी दोन मुलं तयार आहेत का प्रश्नाचं उत्तर देताना वेगवेगळे शब्द वापरायचे बरं का आय लाईक like टू डान्स आय लाईक like टू क्लाइंब अ ट्री आय लाईक like टू मेक टी कितीतरी वाक्य येतात तुम्हाला प्रश्न उत्तर सुरू करा पुढचा सराव पाठानंतर टीचर घेतीलच पण त्याआधी एक गाणं शिकूया मागच्या एका पाठात शिकलेलं झूचं गाणं आठवतंय तुम्हाला तुमच्यापैकी काही जणांचं पाठही झालं असेल ते पण ज्यांना ते गाणं अजूनही नीट येत नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा शिकूया लो दोस्ता नो मी गमत्या आता तुम्ही काही गंमत ऐकणार आहात यातलं मराठी तुम्हाला कळेलच पण इंग्रजी ऐकून समजते का ते बघा अहो असंच ऐकून ऐकून आपण शिकत असतो नाही का आणि हो हा जो संपूर्ण कार्यक्रम तुम्ही ऐकताय ना त्यात अधूनमधून मी अशाच गमती घेऊन येत जाईन मित्रमैत्रिणींनो आधीच्या काही पाठात तुम्ही झूमध्ये दिसणाऱ्या वेगवेगळ्या प्राण्यांची इंग्रजी नावं शिकलात आजचं गाणं त्याच प्राण्यांबद्दल आहे पहिल्या भागाचे शब्द आधी ऐका या गाण्याच्या शब्दात ई आय ई आय ओ या शब्दाला काहीच अर्थ नाही बरं का हे जे शब्द आहेत ना ई e आय ई -E आय ओ हे सहज एक गंमत म्हणून या गाण्यामध्ये येतात Pune city has a zoo e i e i o and in that zoo there are some tigers e i e i o with a tiger here and a tiger there here a tiger there a tiger everywhere a tiger tiger ata dusra bhag aika ya bhagatai bareshe shabd tasech ahet ha bhag simha badal ahe गाण्यातला हा सिंहाबद्दलचा भाग आशा आणि दिनू बरोबर तुम्ही गा त्यानंतर आणखीन दोन भाग तुम्ही गायचे आहेत

And in that zoo there are some monkeys, E-I-E-I-O. With a monkey here and a monkey there. Here a monkey, there a monkey, everywhere a monkey, monkey. Pune City has a zoo, E-I-E-I-O. And in that zoo there are some zebras, E-I-E-I-O. With a a zebra zebra zebra, here Here and in that zoo, there झीब्रा zebra, everywhere झीब्रा zebra आता शेवटच्या भागात खरी गंमत आहे बर का चारही प्राण्यांची नाव एकत्र म्हणायची आहेत With a tiger here and a tiger there. Here a tiger, there a tiger, everywhere a tiger, tiger. With a lion here and a lion there. Here a lion, there a lion, everywhere a lion, lion. With a monkey here and a monkey there. Here a monkey, there a monkey, everywhere a monkey, monkey. With a zebra here and a zebra there Here a zebra, there a zebra, everywhere a zebra, zebra Pune city has a zoo E-I-E-I-O आता सगळं गाणं एकत्र म्हणूया लक्षात आहे ना आधी टाइगर मग लायन त्यानंतर मंकी मग झिब्रा आणि शेवटी

City has a zoo. E -I आणि तुमचे टीचर अशा प्रकारे वेगवेगळ्या प्राण्यांची आणि पक्ष्यांची नावं म्हणत हे गाणं पुढे वाढवू शकता आता पुढची पंधरा मिनटं रेडिओ बंद करून टीचर सराव घेतील दोन दोन मुलांनी उभं राहायचं एकानी प्रश्न विचारायचा वॉट डू यू लाईक टू डू दुसऱ्यांनी आय लाईक टू सिंग आय लाईक like टू राईट असं स्वतःबद्दल सांगायचं खरं सांगायचं बरं का कमीत कमी तीन वाक्यात उत्तर द्यायचं आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका बरं का बरका?